News zero four Maharashtra Marathi. प्रादेशिक परिवहन विभाग ठाणे येथे शेतकरी संघटना कोकण विभागीय अध्यक्ष व महाराष्ट्र वाहतूक सेवा समितीचे महाराष्ट्र राज्य सल्लागार शिवश्री राज पाटील व राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघ संचलित महाराष्ट्र वाहतूक सेवा समितीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय श्रावण पाटील व पदाधिकारी यांनी ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी माननीय रोहित काटकर साहेब यांची भेट घेऊन वाहतूकदारांच्या प्रश्नावर चर्चा केली. त्याप्रसंगी बोलताना माननीय उपप्रादेशिक अधिकारी रोहित काटकर.
रिक्षा टेम्पो चालक संघटनेच्या वतीनं कार्यालयाला निवेदन प्राप्त झालं होतं त्यांच्या समस्यांबाबत. आज त्यांच्या शिष्टमंडळ कार्यालयाला भेट दिली, आमच्यासोबत त्यांची चर्चा झाली, त्यांच्यातून त्यांच्या समस्या कार्यालयानं समजून घेतल्या. त्याच्यावर जो शासनाच्या नियम व याच्यानुसार ज्या काय आपल्याला त्यांना मदत करता येईल किंवा त्याच्यामध्ये या संघटना आणि शासन याच्यामध्ये जो काही त्याच्यामध्ये शासनाकडच्या ज्या त्यांच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जी काही मदत करता येईल ती आर टी ओ कार्यालयामार्फत नक्की करण्यात येईल.
Thank you, धन्यवाद.
News zero four Maharashtra Marathi.